ब्रह्मा मुरारी त्रिपुरांतकारी भानु शशी भूमिसुतो बुधश्च गुरुश्च शुक्र शनिराहु केतव कुर्वन्तु सर्वे मम सुप्रभातम. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. सुप्रभात मंडळी. अध्यात्म कलियुगातल्या चॅनलवरती मी वैदिक ज्योतिषी गणेश शास्त्री शुक्ल आपल्या सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, आपण जे भरभरून प्रेम करत आहात, इतर लोकांपर्यंत, ग्रुपपर्यंत शेअर करत आहात. नागपंचमीचे जे मी उपाययोजना सांगितले भरपूर लोकांनी केले, खूप लोकांचे फोन आले, त्यांनाही समाधान झालं की आपण जे काय विधी केले त्याबद्दलचे खूप लोकांनी कसे करावे याबद्दल सुद्धा कमेंट्स करून विचारलं, त्याबद्दलही धन्यवाद. आपल्या काही शंका असतील तर त्या कळवा, परंतु त्याबरोबर आपलं नावही घाला. आणि जर पत्रिका पाहिजे असेल किंवा आपल्याला पत्रिकेबद्दल मार्गदर्शन हवं असेल तर फोन नंबर दिलेला आपण फोन करू शकता. परंतु कुठल्याही यूट्यूबच्या मेसेजच्या खाली तुमच्या प्रश्नाची उत्तर आपल्याला मिळणार नाही. आपल्याला आपल्या व्हिडिओच्या खाली जे आपले माझा ॲड्रेस येतोय, माझी जी शाखा आहे गोव्यामध्ये, कारवारला, कुडाळला आणि बेळगावमध्ये, ते या ठिकाणी आपण संपर्क करू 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 शकता. किंवा आपण जर लांब राहत असा या राज्यापासून किंवा इतर ठिकाणी तर आपण फोनवर संपर्क करू शकता. फोनवरती आपण मेसेज करून आपल्या प्रश्नांची उत्तरं विचारा, मी आपल्याला त्यांचे उत्तर देईन किंवा मार्गदर्शन सुद्धा करेन. ते मार्गदर्शन सशुल्क असेल, त्याची आपल्याला फी भरावी लागेल, याची सुद्धा नोंद घ्या. बाकी आपण जे आपल्याला राशीप्रमाणे काही करायचं असतं, सर्वसाधारणतः ढोबळमनाने जे काही करायचं ते मी आपल्याला रेमेडीज सांगत असतो, परंतु आपल्याला व्यक्तिशः एखादं मार्गदर्शन घ्यायचं असेल तर आपण नक्की इथे संपर्क करा. आतापर्यंत हे आपले चॅनल आपण सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, शेअर करा, इतर लोकांपर्यंत ग्रुपमध्ये ही लिंक शेअर करा, जेणेकरून त्यांच्या आयुष्यात येणाऱ्या सुद्धा अडचणी काही आहे ते दूर करता येतील, दूर होतील, त्याचे आपल्याला लाभ होतील. चला तर सुरू करूया साप्ताहिक राशी भविष्य. बारा ऑगस्ट ते अठरा ऑगस्ट दोन हजार चोवीस साप्ताहिक राशी भविष्य मकर राशी. या सप्ताहात बहुतेक आपल्या सर्व गुप्त शत्रूंवर आपल्याला विजय मिळवता येणार आहे व त्यावर मात सुद्धा करण्याची संधी आपल्याला वेळोवेळी प्राप्त होणार आहे. परंतु सार्वजनिक ठिकाणी मोठे वादविवाद जर असतील किंवा वादविवाद होतील किंवा होणार असतील किंवा वादविवाद झालेले असेल तर अशा संबंधित जर आपल्याला बोलायचं असेल त्यावेळी वक्तव्य किंवा कृती शक्यतो करणे टाळा. म्हणजे सार्वजनिक गोष्टीवरती टिप्पणी करणे शक्यतो टाळा. मोठा व्यवहार करताना समोरील व्यक्तीचा पूर्ण अभ्यास करून तो व्यवहार करा, हे खूप गरजेचं आहे. कारण एकदा आपण फसला आहात अशाच गोष्टीतून पुन्हाही फसू शकतात. त्यामुळे शक्यतो मोठी गुंतवणूक किंवा व्यवहार करताना आपण अभ्यास करून तो करणं खूप गरजेचं आहे. या सप्ताहात आपण इतरांना जे जे काही द्याल मग ते प्रेम असून दे, राग असून दे, द्वेष असून दे, पैसा असून दे, हे सगळं आपल्याला दुपटीनेच या सप्ताहात मिळणार आहे, हे मात्र नक्की. त्यामुळे समोरील व्यक्तीला किंवा इतरांना आपण काय द्यायचं आहे ह्याचा आपण आपला विचार करायचा आणि त्यानुसार त्या व्यक्तीला ते द्यायचं आहे. कारण आपल्याला रिटर्न गिफ्ट दुप्पट ते मिळणार आणि जे आपण जे काही देणार आहात त्यानुसार मिळणार आहे. त्यामुळे शक्यतो शांती समाधानाने इतरांशी प्रेमाने वागा. खूप हाताताईप्रमाणे राग द्वेष वगैरे करायला जाऊ नका. आपण काय अपेक्षा ठेवावी, समोर समोरील व्यक्तीकडनं काय अपेक्षा ठेवत आहात तर त्यानुसार आपण सुद्धा त्या व्यक्तीला तेच देणं गरजेचं आहे. समोरील व्यक्तीने, आपल्या कुटुंबातील व्यक्तीने किंवा मित्राने आपल्यावर प्रेम करावं, आपल्यावरती लक्ष, आपली काळजी घ्यावी असं वाटत असेल तर आपल्याला सुद्धा तेच करणं गरजेचं आहे. आपण जर ते करत नसाल आणि फक्त त्याच्याचबद्दल त्याच्याचकडनं अपेक्षा ठेवत असाल तर हे मात्र चुकीचं आहे. याकडे लक्ष द्या. या सप्ताहात आपल्यासाठी शुभ तारखा असणाऱ्या तेरा आणि चौदा, शुभ अंक असणाऱ्या तीन आणि रंग असणाऱ्या शेंदुरी कलर किंवा लाल रंगाचा आपण वापर करू शकता. या सप्ताहात आपल्याला मुद्दाम आपल्याला करायचंच आहे, कारण शनीची साडेसाती चालू आहे. तर आपल्याला दोन ऑप्शन आहेत या सप्ताहामध्ये. इतर लोकांना मी बारा तारीखचे सोमवार आणि एकोणीस तारीखचे सोमवार सांगितले, तर आपल्याला बारा तारीखचा सोमवार आणि सतरा तारखेला येणारा शनी प्रदोष यावेळी जर आपल्याला जमत असेल तर शंकरावरती अभिषेक करा, शंकराच्या पिंडीवरती. तर तो अभिषेक करताना आपल्याला पाण्यामध्ये काळे तीळ किंवा उडीद किंवा दोन्ही समप्रमाणात मिश्रित करून त्याचं जे पाणी आहे, त्याचं जे जल आहे ते शंकरावरती अभिषेक करायचे आहे, धारा धरायची आहे आणि प्रार्थना करायची आहे, जेणेकरून आपल्याला जो काही त्रास सुरू आहे तो कमी व्हावा. यासाठी जर जमत असेल तर कुटुंबाच्या कल्याणासाठी आपण तिलमिश्रित रुद्राभिषेक किंवा रुद्राभिषेक सुद्धा करू शकता, याचा नक्कीच आपल्याला फायदा होईल. जर बारा तारखेला नाही जमलं, सतरा तारखेला नाही जमलं तर मात्र आपण एकोणीस तारखेला करा, पण शक्यतो आपण बारा तारीख किंवा सतरा तारखेलाच करण्याचा प्रयत्न करा, यातून आपल्याला लाभ होईल. मित्रांनो, या सप्ताहात जी मी आपल्याला उपाययोजना किंवा रेमेडीज आपल्या राशीप्रमाणे जो जलाभिषेक करायला सांगितलं, त्या पाण्यामध्ये काय काय मिक्स करायला सांगितलं आपल्याला, गूळ वगैरे जे जे काय आहे ते प्रत्येक राशीप्रमाणे वेगवेगळं आहे. तर ते करत असताना जर आपण कसं होतं, साप्ताहिक राशी भविष्य असतं, त्यामुळे आता सध्या मी रविवारीच तो अपलोड करण्याचा प्रयत्न करत आहोत, तर ते आपल्याला उशिरा कळतं किंवा आपल्यापर्यंत उशिरा पोहोचतं, त्यामुळे ते रेमेडीज त्याच दिवसाला आपल्याला करता येत नाही किंवा करू शकत नाही. तर अशावेळी आपल्याला असं करायचं आहे, मी आता ही बारा तारखेला जी रेमेडीज आपल्याला करायला जी सांगितली आहे ती जर बारा तारखेला नाही करता आली तर मात्र एकोणीस तारखेच्या सोमवारी पौर्णिमेला आपण ती कराच. कारण काय आहे, परत पुढच्या आठवड्यात मी जी एखादी रेमेडी सांगेल ती आणि ही रेमेडी डबल होऊ शकते किंवा डबल करावी लागू शकते. जर आपल्याला योग्य वाटत असेल, त्याच्यातून आपल्याला काहीतरी निष्पन्न होत असेल, फायदा होत असेल, मनशांती लाभत असेल तर नक्की आपण करा, अन्यथा तो आपला प्रश्न आहे. तर यानुसार आपण करा. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या राशीच्या, आपल्याला जर एखादे मित्र कोणी असतील आपल्या राशीचे, तर त्या राशीच्या लोकांपर्यंत तो पोहोचवा, जेणेकरून तेही हा उपाय करतील, त्यांच्या आयुष्यातील आयुष्यातील काही अडचणी असतील ते सुद्धा दूर होतील.
मित्रांनो, आपले चॅनल अजूनपर्यंत आपण जर सबस्क्राईब केले नसेल तर लवकरात सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, शेअर करा आणि मित्रांनो एक लाईक नक्की करा, कारण आपण पाहत आहात, पाहणाऱ्यांची संख्या तर वाढत आहात, प्रेक्षक आहे. आपण एक लाईक करणे आमच्यासाठी एक बळ वाढतं किंवा आम्हाला सुद्धा एक चांगला अभिप्राय आल्यानंतर आनंद वाटतो, उत्साह वाटतो व व्हिडिओ नवीन करावे, चांगले करावे. इतके लोक, इतके प्रेक्षक ते पाहतात आणि पाहिल्यानंतर आपले एक आशीर्वाद म्हणून एक लाईक मिळतंय, आम्हाला एक उत्साह येतो, तर नक्की करा. चला तर पुढच्या आठवड्यात नक्की भेटूया ह्याच वेळी याच ठिकाणी. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद.